नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार, आज आहे होळी. तर सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. हा ट्रिपॉड माझा तुटलेला आहे, तर सध्या मला शॉर्ट्स व्हिडिओ नाही बनवता येत आहे. तर आताच लवकरच फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेली आहे, लवकरच येईल, लवकरच शॉर्ट व्हिडिओ मी टाकायचा प्रयत्न करेन. अन्वी, अर्णव आणि अमोल यांची मस्ती चालू होती. दुपारचे दीड वाजलेले आहेत. जेवून वगैरे आम्ही रिलॅक्स बसलेलो, कारण आज आहे पुरणपोळी आणि बासुंदीचा मेनू. तर आज शॉर्ट व्हिडिओ मला ते व्हिडिओ बनव बनवला जो स्टँड लागतो तो स्टँड नेमका तुटलेला आहे, त्याच्यामुळे मी त्याची व्हिडिओ नाही बनवू शकणार. तर बाहेर आलो. ही नारळाची झापं आहे सुकी, लाकडं आणलेली आहेत. आमच्या एरियामधली होळीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही निघालो ठाण्याला. यावर्षी तुम्ही पाहिलं असाल, प्रत्येकजण व्हाईट टी शर्ट आणि म्हणजे तो लोगो होता रंगपंचमीच्या कलरचा. आज यावेळी खूप फेमस झालं ते. तर मी म्हटलं अर्णव आणि अन्वीसाठीही घ्यावं, म्हणून आम्ही ठाण्याला जायला निघालो. तर त्याआधी आम्ही विटाव्याला जाऊन पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेलो. रस्त्याच्या कडेला जागोजागी होळी उभी केलेली दिसलेली. इथे आहे अर्णवचं स्कूल. तर खूप ऊन होते, त्याच्यामुळे अर्णव आणि अन्वीला घरातच ठेवले आणि आम्ही दोघे निघालो. आज होळी, उद्या धुलिवंदन, त्यामुळे ठाणा मार्केट पूर्ण भरलेला होता. संध्याकाळी खूप गर्दी असती, भेटली असती, त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळ नाही केली. तर इथे पेट्रोल भरून झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट ब्रिजवरून ठाण्याला गेलो.
सकाळीच पुरण करून ठेवलेलं, बासुंदीचं सामान मला घ्यायचं होतं. आता ठाण्यावरून टी शर्ट वगैरे घेऊन झाल्यावर आम्ही परत कळवा मार्केटमध्ये जाऊ आणि तेव्हा तिथून खवा आणि दूध घेऊन बासुंदी बनवणार. तर इथे ठाणा स्टेशन रोडला ना छान छान असे टी शर्ट्स आणि शर्ट्स म्हणजे मेलचे खूप छान छान होते. त्याच्यातले आम्ही दोन सिलेक्ट केले आणि अमोलला घेतले. संध्याकाळसाठी फुलं, हार, नारळ घेतलं होळीमध्ये नारळ द्यायला. आणि तसेच आम्ही आता निघालो कळवा मार्केटमध्ये यायला. दोन दिवस सुट्टी आहे अमोलला, रविवार आणि सोमवार धुलिवंदनची. थोडं ऊन कमी झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर हा आहे आमचा कळव्याचा ब्रिज, जो ठाणा आणि कळव्याला जॉईंट होत होतो. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हा ब्रिज तुम्ही नक्की पाहत असाल, कारण मला काही खरेदी करायची असेल तरी आम्ही ठाण्यालाच जातो. तर इथे मी शंभर ग्राम खवा घेतला, एक लिटर दूध घेतलं. इथे ना बाजूलाच होळी पेटवली, होळीची तयारी झालेली, हे पाहू शकता. मस्त बलूनचं डेकोरेशन केलेलं आहे आणि कलरचे पताके लावलेले आहेत. सुंदर अशी जागोजागी होळीची तयारी केलेली. तर इथे मस्त अशी गरम गरम पाणीपुरी मी खाल्ली.
ते इथे बासुंदी बनवायला ठेवलेली. दूध एक लिटरचा अर्धा लिटर करणार आणि त्याच्यानंतर मी त्यात खवा टाकणार. त्या तोपर्यंत काजू बदाम आणि वेलची पावडर मी टाकून घेतलेलं. तर आता मी तयारी केली. पुरणपोळी, बासुंदी, वरण भात नैवेद्य होळीला दाखवायला मी बाहेर आली साडी घालून. तर होळीला होलिकाला हळद कुंकू लावून तांदूळ वाहून आरती करून घेतली, नैवेद्य दाखवून घेतला आणि असे फेऱ्या मारून पाणी सोडले. त्या सगळ्यांचे नैवेद्य दाखवून झाल झाल्यावर जेंट्स लोक अशी होळी पेटवतात. कोणाचे काय नवस वगैरे असेल ते बोलून सगळं झाल्यानंतर अन्वीची मस्ती पहा. अन्वीला वाटत होतं गणपती येतोय, तिच्या मन ती खुश होती.